जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असाच निर्माण होतो की सर, पोलीस भरतीचं रिक्त पदांचा अहवाल येतोय पण जाहिरात कधी येणार? आताच तुम्ही बघितलं, आजची सर्वात मोठी न्यूज म्हणजे मीरा भाईंदर मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणची रिक्त पदांचा अहवाल आलेला आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता जवळपास आठशे त्रेचाळीस जागा आठशे त्रेचाळीस जागा मीरा भाईंदरला देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, आत्ताची काही पोलीस भरती आहे ही सुरुवात दहा हजार पासून जरी झाली असेल पण एंड पर्यंत अठरा हजार पेक्षा जास्त जागा भरल्या जाणार आहेत. जेव्हा सरकारने सर्व पोलीस आयुक्तालयांना आदेश दिले रिक्त पदांचा अहवाल पाठवा आणि या पद्धतीने दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षाचे शंभर टक्के पद काय शंभर टक्के पद भरण्यावरती सरकारने भर दिलेला आहे. आणि या अनुषंगाने कास्ट वाईज जवळपास आपण म्हणतो ना जाहिरातच प्रसिद्ध होत आहेत, तर या पद्धतीने <laughs> संख्या समोर येत आहेत. म्हणजे येणारी पोलीस भरती ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी पोलीस भरती म्हणायला काहीच हरकत नाही. मग या पोलीस भरतीची मित्रांनो तयारी जबरदस्त करा. मी तुम्हाला म्हटलेलं आहे दररोज लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून मी तुम्हाला पोलीस भरतीची लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी करून घेणार आहे. तुमचं कमेंट महत्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना ग्राउंड आतापासून कशी करायला पाहिजे याबद्दल माहिती पाहिजे त्यांनी देखील कमेंट करायचे आहेत की सर आमचं लेखी बरोबरच ग्राउंडचं देखील तुम्ही मार्गदर्शन करा आणि ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी हेल्प करा, तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच करणार. बघा, हे झालं मीरा भाईंदर, जवळपास दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त जागा संपूर्ण भरल्या जाणार आहे. आणि यामध्ये एक गोष्ट म्हणजे एकोणनव्वद नव्वद या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये चान्स मिळालेला आहे. एकोणनव्वद आणि नव्वद वाल्यांना पोलीस भरतीमध्ये चान्स मिळालेला आहे आणि एक्क्याण्णव आणि ब्याण्णव वाल्यांना चान्स मिळालेला नाही. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे, छोट्या भावाला मोठ्या भावाला चान्स भेटलेला आहे पण लहान भावाला चान्स मिळालेला नाही. मग यासाठी एक्क्याण्णव ब्याण्णव वाले सुद्धा विद्यार्थी आता आंदोलन करायला लागले आहेत आणि हे विद्यार्थी आझाद मैदानावरती आपलं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, आजपासूनच केलेली आहे. त्यांचंही म्हणणं आहे की तुम्ही संधी देताना सरसकट सर्वांना एक संधी द्या, जेणेकरून त्यांना देखील एक पोलीस भरती देता येईल, शेवटचं चान्स म्हणावं किंवा शेवटची संधी त्यांना प्राप्त करता येईल. बघा, आता मुद्दा तयार करूया आपण, ते म्हणजे जाहिरात कधी पर्यंत प्रसिद्ध होणार आणि प्रत्यक्षात मैदानी चाचणीला कधी सुरुवात होणार.
बघा, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतोय की तुम्ही सध्या तरी जाहिरात कशी प्रसिद्ध होणार याचा जास्त विचार करू नका. जाहिरात होणार आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, प्रसिद्ध होईल हे सर्वांनाच माहिती आहे. आता सांगायचं तात्पर्य काय, तुमची तयारी महत्वाची आहे. तरी सुद्धा तुम्हाला वाटत असेल तर बघा, सप्टेंबर सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये पोलीस भरतीची संपूर्ण जाहिरात येण्याची शक्यता आहे. बघा, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होऊन जाईल. कदाचित या जाहिरात यामध्ये बदल असू शकतो. मी बघा, माझी गोष्ट क्लिअर असते. शेवटी गव्हर्नमेंट आहे, शेवटी ते देवेंद्र फडणवीस आहेत, कधी काय निर्णय घेतील काय भरोसा नाही. तरी सुद्धा जाहिरात सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. आणि जे आणि जर समजा नोव्हेंबर मध्ये इलेक्शन पडलं, महानगरपालिकेचा इलेक्शन लागलं, तर भरती प्रक्रिया सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरून घेतले जातील किंवा नोव्हेंबर पर्यंत सुद्धा फॉर्म भरून घेतले जातील आणि प्रत्यक्षात मैदानीला सुरुवात कदाचित डिसेंबर एंडिंग अथवा जानेवारीचे सुरुवात या दोन महिन्यांमध्ये मैदानी सरावाला सुरुवात होऊ शकते किंवा मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते डिसेंबर ते जानेवारी. आणि जो लेखी परीक्षा आहे, तुम्ही म्हणत असाल की लेखी परीक्षेचा काय सरजी, तर लेखी परीक्षा शक्यतो मार्च ते एप्रिल या दोन महिन्यांमध्ये जाऊ शकतात. एप्रिल मार्च पर्यंत लेखी परीक्षा जाऊ शकते आणि मैदानी चाचणी जी आहे डिसेंबर ते जानेवारी पर्यंत होऊ शकता. इलेक्शन मध्ये घुसलात तर, जर इलेक्शन लांबला तर काही खरं नाही, नोव्हेंबर डिसेंबर मध्येच ग्राउंड सुरुवात होऊन जाईल आणि फेब्रुवारी मार्च मध्ये पेपर सुद्धा होऊ शकतो. सगळा खेळ आता तुमच्यावरती आहे. गव्हर्नमेंटने जे सांगितलं की बाबा आम्ही भरती घेणार आहोत, मग ते जागा वाढत चालल्यात, दहा हजार वरून अठरा हजार जागा गेल्यात, आम्ही भरती घेणार आहोत. आता तयारी मात्र तुम्हाला करायची, लक्षात असू द्या. वर्दी मिळवायचे तर तयारी आतापासूनच करा. आणि ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने क्लास जॉईन करायचा आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि क्लास जॉईन करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.